हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. आय बसली माझ्या गोळ्या चापत. चला आज मस्तपैकी म- बेत केलाय रस्सा. रस्सा कसा काय केला? चिकन रस्सा. अपूर्वाला लावलंय कालवण आणायला. आईला खाऊ वाटलं होतं व भावा बहिणीनं माझ्या हाताचं. तर तिला म्हणलं की अं, म्हणलं मस्तपैकी बनवती, खा म्हणलं पोट भरून. हे काय कालवण बघ कस काय हाय आहे. झणझण हो हो आलं.
वरपून खाणार. हम्म. वरपून खाणार मी पण भावा बहिणींना.
हा
मीच सांगितलं होतं इकडं.
वरपून खाणार म्हणती. अर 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 दाखवते तुम्हाला कस काय हाय. झणझणीत मटणाचा रस्सा.
हम्म.
वा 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 बेस्ट.
अपूर्वा पण म्हणते मी पण कांदा लिंबू कापून आण. लिंबू खायचं का तुला?
खायचं
हा.
काय गावल ते खायचं आणि आणायचं नुसतं गावल ते गोळ्या खायच्या, गावल ते खायचं, नुसतं खात राहायचं.
<laughs> आणि नीट व्हायचं पटकून. हा.
मग तर येईल का नाही ताकद?
लवकर नीट व्हायचं म्हणल्यावर खावं लागतं.
मग काय
तुमच्या दाजींसाठी बनवलेला आहे मस्तपैकी झणझणीत बैंगन वांग.
वांग केलं
ना तर आता मटण दाखवते तुम्हाला आपलं चिकन, कारण की आमच्याकडे चिकनला बी मटणच म्हणतात आणि मटणाला बी मटणच म्हणते ती. असा विषय आहे भावा बहिणींनो. तर आज काय मस्तपैकी लाईट फिट आहे, त्याच्यामुळं काय विषय नाही. रात्रीच लाईट गेली होती. वास कस काय सुटला?
का मग
हा पी बी पिऊ नको पिऊ नको.
कशाला पिते मी?
थांबा दाखवते तुम्हाला कस काय बनवलंय. झणझणीत मटण रस्सा बघा, तर्रीबाज.
पाणी सुटायला लागलं तोंडाला, पाणी सुटायला लागलं तोंडाला.
हा खा ना मग पोटभर. चांगली चुरून बाजरीची भाकर आणि ती नादखोळा. ए चला पुरींना टोपलं ही आणा. चुलीवच केला भावा बहिणीनं मी स्वयंपाक. इकडं काढलंय उलस काळणी मटण. होय व चला न जेवायला.
तुमचं दाजी बसले ते तिकडं स्वयंपाक करत होते तेव्हा मी बसलो होतं माझ्यापाशी. मोठी पळी आहे ना आप्या तुयान औषध पिले आताच भाऊ बहिणीला. हे काय मी गुचकी लागली, कोणी ध्यान केलं काय नो बाय. हो का औषध पिले आताच, आईला बी दिली आधीच औषध. हे बी खाणार आहे म्हणते बरबाट चांगलं चुरून. होय कसं
हम्म वरफून.
वरप वरप मस्त चुरून हाणायचं. जबर पळीन भाकरीचं टोपला पिओ जेवाय चल ना.
बाथरूमला गेले असेल.
अयो एवढी भांडी कशाला आणतात काय नो बाय पुरी, लय भांडी खरकाटी करत्यात. आपल्या मोठी पळी आणून टोपला ना इकडं. चला हा का मस्त पैकी आता आमचा बेत बसलाय हवेशीर जेवणाचा, छान छान. नवरा माझा काय करतोय ते आलं आलं. हो त्या दादाच्या आईला म्हणाव कालवण घेऊन जा. मला जावं लागल गडे, ह्या पोरी काय पटापटा कुठल्या गोष्ट आणतच नाही ते.
कुठं आहे त्या काय माहित.
आणलं आणलं बघू इकडे दे. का झणझणीत रस्सा लांबून दिसतोय का? हो का आहे का मटन रस्सा, आपलं चिकन रस्सा.
लज्जा केलाय बसा पांढरा.
मग
अजून जेवणाच नाही.
हा?
कुणाला की
तुला खा चुरून.
पोरी नाही जेवल्या का?
जेवायचंय पोरींना पण.
मग तेच ना मग.
भाकरी घे आहे ह्यात मोडून तुला. ए आपे, तू तुझ्या हाताने पप्पाला जेवाय वाढ ग.
आम्ही राहून दे, मी जेवा तुम्ही, मी जेवा.
तिकडे जेवचं बसताल की तुम्ही.
तुम्हाला किती भाकरी देऊ?
एक दे.
एक.
हम्म.
काय ठीक ठीक आहे.
करायचं का सुरू?
हम्म.
करा करा करा
या जेवण कराय भावा बहिणींना.
करा, सुरू करा सुरू. कालवण कसं झालंय सांगा.
भारी झालं, भारी झालाय.
हम्म हा. आपे मटण देऊ का?
नको.
शिवन्या, शिवन्या गेली वांग खाऊन जाऊन झोपली.
ती बटाटा भाजीत बसली तिकडे चुलीत.
का?
ती बघ म्हणते मला बटाटा खायचे. ही कुठे गेली पिलो?
पिलू कुठं जाऊन बसली कोणास ठाऊक. मी पण रसा चुरून खाणार. नाद खोळा रसा. झाकू का परत हे? तुम्हाला घ्या ना जेवायला. तिकडं तो का वांग्याचं कालवण कसं केलंय वांग्याचं कालवण ती बी दाखवायचा. उ- उलत ना ती काय म्हणते तवा उचेल का तू? ताट नाही बुडा अजून, ते हात नाही ना बुडा.
हो का, झणझणीत वांग, सुका रसा, सुका माल.
रस्सा नाही राहिला एवढा.
आता मस्त बघून तोंडाला पाणी सुटतंय, पण आता आमचं कसं आहे, आमचं बंद झालंय ना.
रस्सा उलसा ठेवाय पण होता का नुसती वांगीच खायची काय कोरडी.
सुक सुक केलं,
आटला ना देव.
राहू दे मग चला. पण भारी बनवलंय
हम्म.
तोंडाला पाणी सुटलं का नाही?
एकदम मस्त पाहिजे मग.
खाऊ का?
हा, ही आता पिया पिया कुठे गेली काय नो?
तर चला भावानं बहिण, आज कसं आहे आता सासूबाई बरेच दिवस झाला आलेली
हम्म जेवाया
आता दवाखान्यात. तर म्हणलं आज दाजीला सुट्टी होती,
पिया, पप्पाला जेवाय वाढलं तिथं.
दाजीला सुट्टी असल्यामुळं म्हणलं जरा सासूबाई म्हणले आज मटणच पाहिजे, खायची इच्छा झाली, आणलं मग काय त्याला काय.
आणलं त्यांनी.
मग तुला घे मटण, वांग खायचं. हा,
वांग भारी झाले.
वांग भारी झाले, खावा मग वांग.
त्यातली सगळी रशी आणली का? हा.
आता
ते आपीला करायला लावलं होतं ना वांग, त्याच्यामुळे आठवले असेल आपीला.
बस आहे मला बघ ना एवढी एवढी खाल्ली ती.
वाव, लय भारी आहे.
हम्म
काय?
लिंबू घ्या एक.
घेतलं.
तर सगळ्यांनी जेवण करा या. शेवण्याचं चाललंय आपलं बटाटं भाजायचं काम. भाजलं का बटाटं नाही?
हो का?
हा ना, तू घे खा खा,
लय झालंय मला.
ओ my.
लय कशाच खा, नीट व्हायचंय ना मग.
हम्म.
होय, तुम्ही बसा की जेवाय.
बसायचं जेवा तुम्ही.
शिवण्याचा वेगळाच आपला कार्यक्रम चालतो. वांग खाऊन बटाटा भाजाय गेली म्हणजे कसं आहे.
मला खायची ग.
खावा खावा.
कांदा घेतली का?
चांगलं लागतं कालवण. खा मग. तुला देऊ का रस्सा अजून?
नको, बस झालं.
हा.
लागलं होईल.
दमाने जेवण करा आणि पोटभर जेवा.
हो हो.
बोकडाचं मटण नाही ना खाता येतो देवामुळं. बसा तुम्ही जेवा.
शिवने वांग घे की. घे ना, घ्यायचं.
खा. लय तिखट लागतोय.
आज म्हणजे बाहेरच
शिवाने खात नाही मटण.
नाही ना, शिवाने नाही खात. आज बाहेरच म्हणलं जरा हवेशीर बसू, आहे का नाही.
हम्म.
रात्री तर काय लाईट नव्हती, म्हणजे गोठाळा झालता म्हणून लाईट नव्हती. आता उन्हाळ्याचं कसं आहे, बाहेर लय वातावरण भारी, गार हस मस्त बघी हवा, हवेशीर झोपायला लय भारी वाटतं बाहेर.
हम्म. पाणी का नाही घेतलं हो? शिवण्या पाणी दे गायला तांब्या भरून. घालून घे. रसा भाकर पाण्यानं तुझं जेवण झालं ना?
शिवने काल खायचं.
काय रे अपराध झालं काय लागलं?
झालं.
असं असल्या लवकरच होतं जेवण.
मगाशी खाल्लेलं की.
भाकरीवर म्हणजे टाकते.
भाकर चुरकी चूर
नको.
तू तर म्हणले वरपण खाणार.
खा.
खाते ते.
चुरकी.
वरपण कसं असतं?
हम्म.
पुरता मारून.
आमच्या सगळ्याचं जेवण झालं, तुमचं दाजी जेवणार आहे का?
मी निवांत जेवणार आहे, मला काय भूक नाही लगेच. त्याच्यामुळं कसं आहे म्हणलं आधी जेवून द्या म्हणलं आपली सगळी. शिवण्या का रे तू खायना
हम्म?
का खायना म्हणलं तू वांग घेतली. हां
आधीच घेऊन ठेवलेलं मी. ही होय?
हां हा.
ती खातच नाही, केलं तर नाही खात, काहीच नाही खात त्याच्यात मटणात.
सुकट नाही, बोंबील नाही, कायच नाही बाई.
फक्त.
फक्त अंड खाते.
अंडच द्यायचं तिला.
ते बी मन भरल्यावर खात नाही.
मग काय.
टलकार टलकार अंड्याचं खाते.
हं.